नमस्कार मैत्रिणींनो, मी सीमा राजेंद्र भोसले. आंब्याचा सीझन खूप चालू आहे आणि मार्केटमध्ये खूप कच्च्या कैऱ्या आलेल्या आहेत. आज आपण या कच्च्या कैऱ्यांचा झटपट मुरंबा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मैत्रिणींनो, कच्च्या कैरीच्या मुरंब्यासाठी मी इथे 1 किलो कैरी घेतलेली आहे आणि ही कैरी आकाराने मोठी आणि कडक आहे. अशा प्रकारचीच कैरी आपल्याला मुरंब्यासाठी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला किसायलाही सोपी जाते आणि गरही जास्त पडतो. त्यासाठी मी ही 1 किलो कैरी घेतलेली आहे. या 1 किलो कैरीसाठी 4 वाट्या साखर घेतलेली आहे, 2 चमचे तूप घेतलेला आहे, 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे आणि चिमूटभर कलर घेतलेला आहे केशरी, किंवा तुम्ही पिवळाही घेऊ शकता. मी इथे केशरी घेतलेला आहे. मुरंब्यासाठी मार्केटमधून कैरी घेताना ती आकाराने थोडीशी मोठी आणि कडक अशी पाहिजे, तिची कोयती बारीक पाहिजे, गर जास्त पाहिजे आणि चवीलाही गोड पाहिजे, जेणेकरून आपल्याला साखरेचं प्रमाण थोडंसं कमी लागेल. तर आपण आता हे ज्या 1 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत मुरंब्यासाठी, आता सगळ्यात पहिले आपण या कैऱ्यांचे साल काढून घेणार आहोत आणि नंतर या कैऱ्यांना आपण किसणार आहोत. अशा प्रकारे सर्व कैऱ्यांचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत. कैरी जर कडक असली तर साल पटकन निघतात. तर अशा प्रकारे आपण सगळ्या कैऱ्यांचे साल काढून घेतलेले आहेत आणि आता या कैऱ्यांना आपण किसून घेणार आहोत. तर आपला गर तयार झालेला आहे, आपल्या सर्व कैऱ्या किसून झालेल्या आहेत. आता या गरला आपण एका कॉटनच्या कपड्यात टाकून घेणार आहोत आणि यातलं जे आंबट पाणी आहे ते काढून घेणार आहोत. या आंबट पाणी काढल्याने या कैरीचा जो मुरंबा आहे आपला पटकन तयार होणार आहे आणि साखरही कमी लागते हे आंबट पाणी काढल्यामुळे आणि गॅसही कमी लागतो आणि झटपट मुरंबा आपला तयार होतो. यासाठी आता आपण याला एका कॉटनच्या कपड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि पिळून घेणार आहोत. आता मी एक इथे कढई घेतलेली आहे, तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता. त्यात मी एक कॉटनचा कपडा टाकत आहे आणि त्या कपड्यामध्ये हा गर टाकत आहे पूर्ण. आणि असं हे गुंडाळून घ्यायचं आहे पूर्ण आणि याला असं हळूहळू दाबायचं आहे.
हे बघा, आता हे एवढं पाणी निघालेलं आहे. आता यामुळे आपण जेवढं पाणी यातलं काढू, जेवढा तो किस मोकळा होईल तेवढा आपला पटकन मुरंबा तयार होईल आणि आपल्याला साखरेचं प्रमाण कमी लागेल आणि गॅसही कमी लागेल. आणि एक विशेष म्हणजे हे पाणी निघाल्यानंतर आपला मुरंबा कधीच खराब होत नाही. हे एक वैशिष्ट्य आहे याचं. एक वर्ष वर्ष हा मुरंबा टिकतो. तर असा हा आपला पिळून घेतलेला किस तयार झालेला आहे. आता याला आपण तुपात थोडंसं परतून घेणार आहोत आणि नंतर त्यात साखर सोडणार आहोत. तर आता आपण गॅसवर कढई ठेवूया. प्रथम गॅस पेटून त्यावरती कढई ठेवूयात. ही कढई थोडीशी आपल्याला गरम करायची आहे. आता आपली कढई गरम झाली आहे. यात आता आपण 2 चमचे तूप टाकणार आहोत. गॅसची फ्लेम थोडीशी स्लो करूयात. तूप आपलं वितळलं आहे आता पूर्ण. आता यात आपण हा किस टाकणार आहोत. याला आता आपण हलवून घेऊयात. याला 1 ते 2 मिनिट आपण असं थोडंसं परतून घेऊयात तुपात. आपण तुपात व्यवस्थित परतून घेतलंय. आता यात आपण साखर सोडणार आहोत. 4 वाट्या साखर घेतलेली आहे आपण इथं. ती सर्व साखर मी आता यात टाकलेली आहे आणि याला छान असं हलवून एकजीव करून घ्यायचं आहे. जर कधी पाणी यात राहिलं तर खूप वेळ लागतो ते शिजायला आणि आपला जो साखर आंबा आहे तो एकदम नरम होऊन जातो. हे सर्व करताना आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे. आपण जी कैरी घेतलेली आहे मुरंब्यासाठी ही पांढरी असल्यामुळे त्याला कलर जास्त येणार नाही. आपण यात आता केशरी कलर टाकणार आहोत. पण जर तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही केशरही टाकू शकता. केशर टाकल्यामुळे त्याचा आणखी केशरी रंग येईल, पिवळा किंवा केशरी असा रंग येईल आणि तो छान दिसतो, मुलांनाही खूप आवडतो तसा कलर. त्यासाठी मी इथे आता केशरी कलर घेतलेला आहे, मी कलर टाकत आहे. तुमच्याकडे केशर असेल तर केशर टाका.
आता हा मुरंबा आपल्याला घट्ट होण्यासाठी 15 ते 20 मिनिट लागतील. 15 ते 20 मिनिटानंतर हा एकदम घट्टसर होऊन जाईल, तेव्हा आपला मुरंबा तयार होईल. आता हा मुरंबा तयार आहे आणि आता हा थंड झाल्यानंतर मी एक काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहे. तर आपण आता याला थंड करायला ठेवूयात. आता हा आपला मुरंबा आपण थंड करायला ठेवलेला होता, तो आता छानपैकी थंड झालेला आहे आणि तुम्ही बघा हा किती मस्त घट्ट पण झालेला आहे, त्याला कलर पण खूप छान आलेला आहे. आता याला आपण या काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहोत. हा मुरंबा अतिशय छान झालेला आहे, टेस्ट पण खूप छान झालेली आहे याची. आणि याला आपण मुलांना डब्याला वगैरे पोळीला रोल करून किंवा ब्रेडला लावून देऊ शकतो, मुलांना खूप आवडतो. हा एक प्रकारचा जॅमच तयार झालेला आहे, मँगो जॅम. अशा प्रकारे याला आता बरणीत भरून ठेवायचा आहे. हा वर्षभर टिकतो, याला काहीच होत नाही, खराब होत नाही तो. बघा माझी बरणी पण बरोबर झालेली आहे, एवढ्या मुरंब्याला पूर्ण बरणी भरली आहे माझी. या बरणीला फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे ते थंड झाला की आणखीनच छान लागतो. तर असा हा आपला झटपट मुरंबा तयार आहे.